हो केला याचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं एक लाख रुपये बक्षी कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने झालेलं सोडून नाही ते आपण जाऊन तपासू शकता मी लागलो तर तुम्हाला डिटेल बघितले त्या कामाची यादी गोष्टीची या जवळपास शंभर घोषणा झालेल्या आहेत शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे या मराठवाड्यात शेहेचाळीस रुपयाचा मोठ्या पद्धतीनं इथं आपल्याला पाठवली आम्हाला जाणे बोलतात म्हणजे एक लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतात मुख्यमंत्र्यांनी काम जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केली दावा बिलकुल बिलकुल जे शेहेचाळीस हजार कोटीचे काम डिक्लेअर केले सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा एवढंच माझं आव्हान त्यांना मुख्यमंत्र्यांचे चालू काम आहे दाखवा लाख रुपये मराठवाड्याच जे शेचाळीस हजार कोटी रुपयाची मदत केली त्याच्याविषयी श्वेतपत्रिका तयार हजार कोटीचे काम चालू आहे कोटी चालू करा मी तुम्हाला सांगतो मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसते का या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याच मुख्यमंत्री मराठवाड्याला हे गुळी धरतात मराठवाडा रझाकाराला पाणी पाजलेलं आहे यांना पाणी पाजणं अवघड काम आलं नाही दिलाने शंभर कोटीची घोषणा केली राहोस हे सोडा आपल्या मराठवाड्याच्या झाशीची राणे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दगडावर